हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझा स्वयंपाक वगैरे झालं, जेवणं झाली, भांडी वगैरे सर्व घासून घेतली, किचन स्वच्छ केलं आणि भांडी बघा किती पडले. असो, नंतर मी गेलते मार्केटमध्ये आणि भाजी वगैरे आणायला. तर पालेभाज्या काही मला व्यवस्थित वाटल्या नाही आहेत, म्हणजे सगळ्या अशा सुकलेल्या वगैरे होत्या, सो मी आणल्या नाहीत. फक्त मी फळभाज्या घेऊन आलेले आहे. आणि मला ना देवाचं सुद्धा साहित्य आणायचं होतं, जसं की फुलं, पानं, फळं आणि भीमसेनी कापूर. मला भीमसेनी कापूर ना खूप खूप लागतो, कारण दिवस ब म्हणजे सकाळ संध्याकाळ दररोज मी भीमसेनी कापूर लावत असते. आणि माझ्याकडं हिना अत्तर आहे, तरी पण मी केवड्याचं अत्तर आणलेलं आहे. आणि हे वाटी धूप आहे चंदनाच्या, आणि ह्या धूप स्टिक ना ह्या खूप खूप छान आहेत गुलाबाच्या. दिवसभर सुगंध आपल्या घरामध्ये राहतो आणि अगदी मंद मंद अशा जळतात. आणि ही अगरबत्तीसुद्धा सेमच आहे, ह्याचा सुगंध सुगंध पण ना खूप भारी आहे. आणि हा दिवा आणलेला आहे मी, अखंड दिवा लावायचा आहे, कारण माझं उद्यापासून आहे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे मला, म्हणून याच्यासाठी मी हा दिवा आणलेला आहे. तर शक्यतो ना गुरुचरित्राला बसताना ना शनिवारी बसायचं, म्हणजे की सांगता आपली शुक्रवारी येते, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. पण म्हणतात ना, अंतकरण असता शुद्ध सदाकाळ वाचावे गुरुचरित्र, तसंच माझंसुद्धा झालेलं होतं. कारण ना मी बसलेले होते गुरुवारी, गुरुवारी म्हणजे सहा तारखेला बसलेले होते, पण व्हिडिओ अपलोड करायला मला वेळच नाही भेटला, एडिटिंग वगैरे व्हॉइस ओव्हर करायला, कारण पारायणला बसलं म्हणलं की आपल्याला पूर्ण लक्ष तिकडंच द्यावं लागतं, प्लस आपल्याला घरातली कामं असतात, सो त्याच्यामुळं मी व्हिडिओ लेट अपलोड करते आहे. तर मी रात्रीच पूर्वतयारी करून घेतली होती. माझं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर ना, मी जेवणं वगैरे झाल्यानंतर जे काही मी हा दिवा आणला होता, उद्याशी लागणार मला कलश होता, ताट आरतीसाठी दिवा म्हणा, हे सगळ्या गोष्टी मी स्वच्छ घासून पुसून व्यवस्थित त्याच्यामध्ये वातसुद्धा घालून ठेवली होती. आणि ही एक वात नाही आहे, दोन वात जोड करून मी त्याच्यामध्ये घालून ठेवली होती. नारळसुद्धा आणला होता, नारळसुद्धा धुवून असं ठेवला होता, चौरंग पाट ग्रंथ काढून घेतला होता. आणि जेवल्यानंतर मी स्वच्छ घर पुसून घेतलं होतं आधी, कारण उद्या एवढा सकाळी सकाळी नव्हतं जमणार. तर आदल्या दिवशी पूर्वतयारी केली की सकाळी एवढी गडबड नाही होत. तरी दुसऱ्या दिवशी उठले होते मी चार वाजता सहा तारखेला, आणि नंतर मी पूजाची सगळी तयारी करून घेतली होती. तुम्हाला आदल्या दिवशीचं बघितलंच तुम्ही. आणि हे मी फुलं फ्रीजमधनं आत्ता काढून घेतलेली आहेत आणि सगळी अभिषेकाची तयारी करून घेतलेली आहे. आणि पूजा मांडणी करताना तर प्रथम आपल्याला चौरंगाखाली स्वास्तिक काढायचं असतं, तसं मी स्वास्तिक काढून घेतलेलं आहे. हळद कुंकू वाहून पूजा करून घेतली. त्याच्यावरती आपल्याला चौरंग ठेवायचा आहे, लाल वस्त्र हातरायचं आहे, त्याच्यावरती एक छोटा चौरंग ठेवला आहे आणि त्याच्यावरती लाल वस्त्र हातरलेलं असते आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला पारायणला बसायचं असतं तर आपल्याला दत्त महाराजांचा फोटो तर पाहिजेच पाहिजे असतो. सो माझ्याकडं दत्त महाराजांचा पण आहे, स्वामी महाराजांचा पण आहे आणि माझ्याकडे मूर्तीसुद्धा आहे. तर मी आता फोटो वगैरे स्वच्छ पुसून तिथं मांडून घेतलेला आहे. आणि कोणतीही पूजा करण्यापूर्वी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असो तर तसंच मी इथं दिवा प्रज्वलित करत आहे. दिवा मस्त असं हळद कुंकू लावून प्रज्वलित करून घेतला. दिव्याची छान अशी पूजा केली आहे आणि आता दिवा लावलेला आहे. हा अखंड दिवा असंच राह तेवत राहायसाठी प्रार्थना केलेली आहे. मी काही संकल्प वगैरे केले नाही कधी, कारण काय होतं ना, इकडं तिकडं चुकून होतं असं म्हणून मी काही संकल्प करत नाही. तरी पण प्रयत्न करणार आहे की दिवा सात दिवस अखंड तेवत राहिलाच पाहिजे, म्हणूनच हा दिवा मी आणलेला आहे. नंतर मी केले आहे कलशाची स्थापना. कलश असाच खाली ठेवायचा नसतो, म्हणून मी वाटीमध्ये एका छोटीशी डिश घेतली, त्याच्यामध्ये तांदूळ घेतलेत, पा तांदळावर सुद्धा हळद कुंकू वाहून घेतले आणि भरलेला कलश ठेवून घेतला आहे. कलशावर सुद्धा स्वास्तिक काढलेला आहे. नागवेलीची पानं, कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी हे सर्व टाकून हळद कुंकू टाकून फूल टाकून मगच आपल्याला नारळ ठेवायचा असतो. आणि नारळाची सुद्धा हळद कुंकू लावून पूजा केली, कलशाला सुद्धा हळद कुंकू लावून पूजा केलेली आहे आणि अक्षदा आणि फूल वाहून घ्यायचं आहे.
तर ना छान अशी
पूजा करून घेतलेली आहे. आता करायची आहे आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना. तर खरं तर गणपती बाप्पाची आधी स्थापना करायला हवी होती आणि मगच कलशाची स्थापना करायला हवी होती. असू दे, हे असं व्हिडिओच्या चक्करमध्ये माझ्याकडून असं होतं. तर गणपती बाप्पांची छान अशी स्थापना वगैरे करून झाली आणि महाराजांना नंतर मी अभिषेक घालायला सुरुवात केली, पण तो व्हिडिओ मी घेतलेला नाही आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर नाही करत आहे. आता घेतलाच नाही, कारण मला एकदम मन शांत आणि खूप मनापासून करायचं होतं, कारण हे पारायण खूप मोठं असतं, माहिती आहे ना तुम्हाला सर्वांना पण, म्हणूनच तो व्हिडिओ मी घेतलेला नाही. खूप छान अशी अभिषेक वगैरे करून घेतला, सर्व घेतली आणि इथं बसकर टाकला आहे. असं म्हणतात की श्री गुरुचरित्र वाचताना साक्षात दत्तगुरू महाराज आपल्या घरी येतात, त्यांना बसायला आसन टाकायचं असतं. सो मी आसन वगैरे टाकलं, संकल्प सोडला. संकल्प माझा अशी विश काय नाही आहे, त्यांना माहितीच आहे की मला काय हवं आहे, माझ्यासाठी काय चांगलं आहे. पण या असं म्हणतात की संकल्प सोडाय सोडायचा असतो की जेणेकरून आपलं पारायण निर्विघ्नपणे पार पडतं, म्हणून संकल्प वगैरे सोडला आहे. आणि मी नंतर करून घेतलं मी वाचन. वाचन करायला मला बरोबर साडेसात वाजले होते, मी सहाला बसले होते वाचन करायला, तर साडेसातला सगळं माझं वाचन करून झालं. आणि ही आजची सुंदर आपली पूजा.
तर आपली अशी मस्त अशी पूजा करून झाली आहे. माझं वाचन पठण सगळं करून झालेलं आहे. स्वामीचरित्र पण वाचून घेतलं आणि साडेदहाची आरतीसुद्धा करून घेतलेली आहे मी. आणि असं घरात पारायण पूजा असलं ना घरातलं वातावरण ना खूप खूप भारी होतं आणि खूप वेगळं वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. आणि आज गुरुवार होता, सो तर पिवळ्याच कलरची मी रांगोळी काढली होती आणि मस्त असं श्री स्वामी समर्थ असं नावसुद्धा काढलं होतं आणि तो साचा आहे माझ्याकडं. तर घरात ना खूप खूप प्रसन्न वाटत आहे आणि आजचा दिवस तर अशा पद्धतीनं आपला पार पडलेला आहे, एकदम मस्त असा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. आणि.